अज्ञात वाहनाची दुचाकीला धडक, दुचाकी स्वार जागीच ठार. दिग्रस पुसद मार्गावरील सेवानगर फाट्याजवळील घटना. दिग्रस पुसद मार्गावरील सेवानगर फाट्याजवळ मुख्य रस्त्यावर एका भरधाव वेगाने येणाऱ्या अज्ञात वाहनाने दुचाकीला मागून जबर धडक दिल्याने दुचाकी स्वार जागीच ठार झाल्याची घटना 5 जुलैच्या रात्री 7:30 वाजताच्या दरम्यान घडली. विजय रामकृष्ण वरवणकर, वय 50 वर्षे, राहणार सिंगद असे अपघातात ठार झालेल्या इसमाचे नाव आहे. मृतक हा सिंगद येथून दुचाकी क्रमांक MH 29 BJ 5719ने दिग्रसकडे येत असताना त्याच्या मागून पुसदवरून दिग्रसकडे भरधाव वेगाने येणाऱ्या अज्ञात वाहनाने जबर धडक दिल्याने दुचाकी स्वार जागीच ठार झाला. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह दिग्रस ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला. मृतदेहाचे शवविच्छेदन करून नातेवाईकाच्या ताब्यात देण्यात आले. मृतक हा मंडप डेकोरेशनचे काम करणारे होते. त्यांचा स्वभाव अतिशय प्रेमळ असल्याने या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. मृतकाच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुले, एक मुलगी असा आप्त परिवार आहे. या प्रकरणी दिग्रस पोलिसांनी अज्ञात वाहनावर गुन्ह्याची नोंद करून तपास कार्य सुरू केले आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे, लखन राठोड, निलेश राठोड व शैलेश झंजाड करीत आहे.
आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.